मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. आज मित्रांनो एक भव्य असं श्री गौरव शेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ओम ज्वेलर्स आयोजित गोल्डन 916 केसरी हे भव्य एक दुसा बैल मैदान मित्रांनो मायणी या ठिकाणी पार पडत आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल आता आगामी 9 तारखेला येणारं भव्य असं श्रीनाथ केसरीचं एक आदत एक दुसरा बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानाच्या अनुषंगानेच ही काही आदत आणि दुसाची मैदानं जी होत आहेत ती एक या 9 तारखेच्या मैदानाची रंगीत तालीम किंवा एक सराव म्हणूनच या मैदानांकडं पाहिलं जातं आहे. बरेचसे नंदी हे दुसा आणि आदत या एक दुसा आणि एक बैल मैदानामध्ये पळवून मित्रांनो बघत आहेत. बरेच जणांचे पैरे देखील झालेले आहेत. त्याची देखील एक रिहर्सल म्हणून हे दुसा बैल मैदान अत्यंत महत्त्वाचं आहे. उद्या पण एक मित्रांनो एक दुसा एक बैल मैदान पार पडणार आहे. त्या ठिकाणी देखील बरेचसे नंदी आपल्याला या 9 तारखेच्या मैदानाच्या अनुषंगाने पळताना दिसतील. कारण भव्य असं Fortuner गाडीचं मैदान, थार, ट्रॅक्टर अशी भव्य अशी बक्षिसं त्या मैदानामध्ये मित्रांनो राहणार आहेत. त्याच मैदानाच्या अनुषंगाने हे दुसरा बैल मैदान होत आहे. तर या 916 गोल्डन केसरी मैदानामध्ये आज काही नामांकित कोणते नंदी पळताना दिसणार आहे तर त्या ठिकाणी मित्रांनो अजय शेठ कलेढोण आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या एक जवळपास 2 तरी गाड्या आज आपल्याला मित्रांनो पळताना दिसतील. तर त्या कोणत्या गटामध्ये चिठ्ठ्या निघालेल्या आहेत तर मित्रांनो अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावानं ज्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत ते म्हणजे गट क्रमांक 11, गट क्रमांक 13 आणि गट क्रमांक 28 अशा जवळपास 3 ते 4 चिठ्ठ्या या मैदानामध्ये दुसरा मैदानामध्ये विठ्ठल ड्रायव्हर आणि अजय शेठ यांच्या नावाने त्या ठिकाणी तुम्हाला आज विठ्ठल नानांचे नंदी पळताना मित्रांनो नक्कीच दिसतील. त्याचबरोबर सुंदर उर्फ कॉकटेल याच्या नावानं देखील या मैदानामध्ये चिठ्ठ्या निघाल्या ते म्हणजे गट क्रमांक 12 आणि गट क्रमांक 26 अशा दोन गटामध्ये सुंदर उर्फ कॉकटेलच्या देखील नावाने चिठ्ठी आहे. सुंदर उर्फ कॉकटेल देखील तुम्हाला आज पळताना दिसेल. तसेच कारुंड एक्सप्रेस चिक्क्याच्या नावानं देखील अजित शेठच्या नावानं देखील चिठ्ठी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. त्या ठिकाणी मित्रांनो चिक्या किंवा चेंडू त्या ठिकाणी तुम्हाला पळताना दिसू शकते. त्याचबरोबर शिरसोडीकरांची रायफलच्या नावानं देखील गट क्रमांक 20मध्ये चिठ्ठी आहे.
दुखापतीनंतर पुनरागमन मित्रांनो शिरसोडीकरांचा रायफल करणार आहे, कारण आगामी आता मोठं मैदान येत आहे, त्याच्या तयारीनुसार नंदींना फेरे किंवा मैदानामध्ये उतरवण्याची तयारी प्रत्येक बैलगाड्या मालकाची राहणार आहे. तर या गोल्डन केसरी मैदानामध्ये जे काही थोडेफार नामांकित चिठ्ठ्या आपल्याला पाहायला मिळाल्या त्या तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवलेली आहे. पुढील अपडेट देखील तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि 9 तारखेच्या श्रीनाथ केसरी मैदानात देखील अपडेट वरचेवर तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्रामचं पेज आणि फेसबुक पेज देखील आपलं DEVDATTA MORE DM याच नावानं आहे, त्या ठिकाणी देखील फॉलो करा. तिथे देखील तुम्हाला बरेचसे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.